विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण आपल्या समस्या आणि आपले उपाय हा पाठ पाहणार आहोत. तर समस्या ही आपणच करतो आणि त्याचं निराकरण सुद्धा आपल्यालाच करावं लागते. या पाठामध्ये चित्रात दाखवलेलं आहे की आणि केशव आणि त्याचे बाबा रस्त्याने जात असताना त्यांना काय दिसते हे पाहायचं आपल्याला. दोघांचा संवाद या ठिकाणी चालू आहे. केशव, बापरे किती ही गर्दी आणि किती ह्या गाड्या. बाबा, तू आज पाहतोस होय ही गर्दी? रोजच अशी गर्दी असते इथे. केशव, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? ह्या सगळ्या गाड्या किती पेट्रोल डिझेल लागत असेल? आता गाड्या रस्त्याने चाललेल्या असतात आणि किती गर्दी. केशव काही रोज अशी गर्दी बघत नाही आणि तो बाबांना प्रश्न विचारतो की किती ह्या गाड्या, किती ही गर्दी आणि एवढ्या गाड्यांना पेट्रोल डिझेल किती लागत असेल बरं? बाबा, आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? ग केशव, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालं आहे मला, असं केशव म्हणाला त्याच्या बाबांना. कारण त्या वाहनातून निघालेला धूर त्यापासून सुद्धा आपल्याला हानी पोहोचू शकते आणि त्याचे आवाज हे सगळं आता त्याला नको झालेलं होतं. आता दुसऱ्या चित्रामध्ये पहा, संवाद दाखवलेला आहे आई आणि मीनू. आई, केवढा हा कचरा? मीनू, केव एव एवढा कचरा येतो कुठून? आई, कुठून म्हणजे? आपणच करतो कचरा. मीनू, पण या कचऱ्याचं एवढी दुर्गंधी कशी? आई, ओला कचरा सडल्यानं ही दुर्गंधी होते. मीनू, बापरे, मला श्वास घेणं अवघड झालंय आहे आई, या कचऱ्याचं काय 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 करत असतील? आणि दोघींमध्ये काय झालेलं आहे, हा संवाद झालेला आहे. एका ठिकाणी कचऱ्याचा ढीग होता आणि दोघी एकमेकींनाच विचारपूस करत होते की एवढ्या कचऱ्याचं काय करायचं आहे, ओला कचरा आणि सुका कचरा आपण काय केला पाहिजे, वेगळा ठेवला पाहिजे, त्यामुळे काय होणार नाही, दुर्गंधी सुटणार नाही. आणि ह्या चित्रामधून आपल्याला ते दाखवलेलं आहे. या चित्रामध्ये दुस तिसऱ्या चित्रामध्ये आपल्याला बघायचं आहे राहुल आणि आजी दोघे रस्त्याने चाललेले आहे आणि त्यांचा काय समस्या आहे. राहुल, आजी त्या रस्त्यानं नको जायला. आजी, का रे बाबा? राहुल, बघ तिथे किती कुत्री आहेत. आजी, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतील.
राहुल, अगं आजी, या कुत्र्यामुळे रस्त्यावरून एकट्यानं जायचं मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोरजोरानं भुं भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते. आणि ही तिसरी समस्या या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे की कुत्री ही सुद्धा रस्त्यावर असली की काय होते, समस्या वाढत असतात.